हॅलो हाय नमस्कार मंडळी. तर आज आहे संडे आणि मे बी आम्ही जाणार आहे बाहेर. हे बोलले की चल म्हणे आज संडे आहे तर थोडा फंडे करून देऊया. तर ते मला कुठंतरी आज घेऊन जाणार आहे, बट मला सांगितलं नाही की ते मला कुठं घेऊन जाणार आहे. सो मी आता जाणार आहे आणि आता वाजले आहे वाजले आहे साडेदहा साडेदहा वाजले आहे. आम्हाला कमीत कमीत बारा वाजेपर्यंत निघायचं आहे. आणि इथं नाश्ता आम्ही पोटभर केलेला आहे आणि नाश्त्याला आम्ही तिथं घेऊन जाणार आहे. इथं मी डोसा वगैरे केलेला आहे, चटणी वगैरे डोसा तुम्हाला मी दाखवते. सो इथं डोसा मी बनवून घेतलेले आहे आणि तिथं टिफिनमध्ये मी घेऊन जाणार आहे खाण्यासाठी, कारण की तिथं काही भेटतं की नाही भेटतं मला माहीत नाही. सो मी थोडंसं एक्स्ट्रा घेऊनच असते बॅगेमध्ये. सो मी इथं डोसा घेतलेला आहे, खोबऱ्याची चटणी, जी की डोसा आणि चटणीचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. चला मग आता आम्ही तयार होतो आणि तर फायनली मी इथं रेडी झालेली आहे. आणि
तर सगळं इथं माझं सेटअप झालेलं आहे आणि बॅग वगैरे रेडी झालेली आहे आणि आता आम्ही निघत आहे राईडवर. आणि छोटीशी ही आमची ट्रिप आहे जे की मी तुमच्यासोबत शेअर करते. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी माझी आशा आहे. आणि हां, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला आपण जाऊया राईडवर.
तयार चिकन सॉरी किचन आहे ते चिकनच होणार. फायनली पोहोचलोय आम्ही. डेस्टिनेशनवर डेस्टिनेशनवर आलेलो आहे. पुरा जंगल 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 जंगल.
तर फायनली आम्ही इकडं पोहोचून गेलेलो आहे. जेव्हा इकडं मी पोहोचली तेव्हा मला राजे बोलले की मी तुला पारनेरा हिलमध्ये घेऊन आलोय. मला माहिती नव्हतं हे पारनेरा हिल घेऊन जाणार आहे आणि इथं आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे. आणि हे जे तुम्ही बघताय ते हँडवर्क आहे, जे की एका लेडीने स्वतः हे दागिने म्हणजे बनवलेले आहे. खूप सुंदर होते आणि कमी प्राइस होती त्याची. त्याच्यानंतर आम्ही थोडा रेस्ट घेतला आणि ज्यूस एन्जॉय केला आणि वरती चढायला सुरुवात केली.
तर फायनली मी ज्यूस वगैरे घेऊन आम्ही इथं निघालो आहे. पायऱ्या तुम्ही बघू शकता. इथं जेव्हा आम्ही पोचलो, जेव्हा समजलं की इथं किती पायऱ्या आहे, ते ऐकून मी तर पूर्ण थक्क झालेली आहे. आणि हे आम्ही इथं फर्स्ट टाइम आलो होतो पारनेरा हिलमध्ये आणि ते आहे वलसाड गाव व वलसाड जिल्ह्यातील अतुल गावामध्ये, जे की आपल्या पंचवीस ते तीस किलोमीटर ते मे बी येणार आहे. आणि तिथं होते छोटे छोटेसे दुकान, म्हणजे खूप वरती होतं, जास्त तिथं दुकानं नव्हते. आणि एवढ्या वरती म्हणजे पुढं तुम्हाला समजेलच की किती सीड्या आहे ते. आणि याच्यात खूप मोठा प्रॉब्लेम असा झाला की जे तुम्ही माझं व्हॉइस आणि माझे व्हिडिओ जे बघताय ते अनमॅच होत आहे, जे की व्हॉइस मी जी बोलते ती अनमॅच होती. कारण की असा मोठा माझ्यासोबत हे झालेलं आहे की मी कन्फ्यूज झाली की हे असं कसं काय झालं. असं झालं की मी माईकच ऑन नव्हता केला आणि व्हिडिओ शूट करत होती. माईक तर मी लावून घेतला, बट त्याला ऑन करायचं विसरून गेले. सो त्याच्यामुळे खूप म्हणजे मी काही जे बोलत होती ते सगळी व्हॉइस माझी क्विट झालेली आहे आणि मला परत व्हॉइस द्यावा लागते जी की अनमॅच होते. सो त्याच्यामुळे सॉरी गाईज. आणि नक्कीच तुम्हाला हा व्लॉग आवडेल अशी माझी आशा आहे. प्लीज नक्की हा व्लॉग पूर्ण बघा, स्किप नका करू. तर चला आता मी माईक चालू करते आणि चला परत आपला व्लॉग कंटिन्यू करते.
मी इथं शूट करत होती आणि मी एवढी हुशार की माईकच चालू नाही केला आणि शूट करून घेतला आणि आता माझी व्हॉइसच येत नाहीये. पुरा माझा व्हिडिओ खराब झालेला आहे. आता जेवढं होईल तेवढं मी शूट करते. आणि इकडं आहे पाचशे सीड्या, पाचशे सीड्या चढायच्या. अरे बापरे, माहिती नव्हतं इथं पाचशे सीड्या. एका लेडीला विचारलं, छोटंसं दुकान होतं त्यांचं, तर तिने सांगितलं पाचशे सीड्या आहे. ते ऐकूनच मी थक्क झाले. मला वाटलं असेल शंभर वगैरे असेल, बट पाचशे सीड्या. चला आता हळूहळू मी चढते. बघू शकता तुम्ही, हळूहळू लोक चढताय आणि भर उन्हात आलोय आम्ही, त्याच्यामुळे त्रास होतोय.
નાટક કરવાનું મારે ત્યાં સારું હોય તો ગમે તે હોય.
चढले ते वरती चढले. मी इकडंच उभी आहे, ते वरती चढले गेले तर मी पण चढते. दम लागला मला खूप, थोडंसंच बाकी आहे आता. ओ my God, काय नजारा आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. माय गॉड, खतरनाक. सगळ्या फॅक्टरीच फॅक्टरी इकडे. मला तर काही दिसत नाही, मी शूट करते. आणि इथं वरती आहे मंदिर. अजून खतरनाक, एकदम खतरनाक.